राजकीय कारकिर्दीत ज्यांनी 750 वर्षाचं पारतंत्र्य हटवलं, जगाच्या इतिहासात एवढ्या अल्प काळात एवढी मोठी दुसरी क्रांतीच घडलेली नाही. हे फक्त महाराष्ट्रात घडलं आणि ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलं, नाही का? स्वराज्य हाच ध्यास आणि स्वराज्य हा श्वास त्यांचा झाला होता. एखाद्या ध्येयाच्या दिशेने समर्पित भावनेने कसं चालावं हे आपल्या शिवचरित्र सांगतं. 50 वर्ष आयुष्य होतं महाराजांचं, त्यातली 10 वर्ष बालपणात, 10 वर्ष घोड्यावर बसून युद्ध करण्यात, तर उरलेली 35 वर्ष स्वराज्य घडवण्यात गेली. 50 वर्षाच्या आयुष्यात असा एकही प्रसंग घडला नसेल ज्याचं नियोजन महाराजांनी केलं नसेल. आईच्या पोटात असताना ज्याच्या आयुष्याचं नियोजन ठरलं असेल असा एकमेव महापुरुष या पृथ्वीतलावर जन्मले असतील ते छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नावच नाही बघा. 12 वर्षाचे असताना आपल्या पितानं शहाजी राजांनी शिवाजी महाराजांना काय दिलं? स्वतः संस्कृतमध्ये तयार केलेली मुद्रा दिली. त्यावर काय लिहिलं होतं बघा, प्रतिपच्चंद्र लेखेव विर्दुष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवस्वेषा मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या पुत्राला काय सांगू इच्छितोय तर प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेकलेप्रमाणे तुमचं हे राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ह्या विश्वाला वंदनीय होईल, नाही का? स्थापुनी हिंदवी स्वराज्य फुले शौर्याने लिहिली इतिहास गाथा, असा हा जाणता राजा माझा तयाच्या चरणी मी झुकवितो माथा. गगनभेदी नजर त्याची पहाडासम विशाल काया, धगधगता सूर्य ही झुकतो आणि वंदितो प्रभू शिवराया, नाही का? प्रभू शिवराय कोणाला कळले? आपल्याला नाही, तर कोणाला कळले? जेव्हा जे चितेवर तेव्हा होते तेव्हा त्यांच्याकडे वाघ्या नावाचा कुत्रा होता. त्या वाघ्या नावाच्या कुत्र्याने चितेत उडी मारली. म्हणजे प्रभू शिवराय शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज कळले कोणाला? तर त्या वाघ्या नावाच्या कुत्र्याला. आपल्याला अजूनपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कळलेलेच नाहीत, नाही का? तर अशा या छत्रपती शिवाजी महाराजांवर एक गाणं सन्माननीय मुकेशजी महाडिक यांच्याकडनं 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकार करतो. गिरिशी करी किरीटा परी लहरी भगवा ध्वज, गिरिशी करी किरीटा परी लहरी भगवा ध्वज, उगवला तारा तिमी लहरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमी हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. ध्वजा उगवला तारा तिमिर हरा. युगायुगांचा गडधनदार, यौवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन गुर्द, छाटल्या शत्रूंच्या भुजा. मराठा मर्द होऊन गुर्द, छाटल्या शत्रूंच्या भुजा. गरजा शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज की.